हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शहरात जुलूस कमिटीच्या वतीने शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत मक्का मदिनेच्या तैलचित्राची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. विजापूर वेस येथून जुलूस यात्रेस सुरुवात झाली. या शोभायात्रेत हजारो मुस्लिम बांधव तसेच लहान चिमुकले सहभागी झाले होते. शोभायात्रेत अनेक राजकीय, सामाजिक संस्थांकडून सुगंधी दूध, वडापाव तसेच मिठाईचे वाटप करण्यात आले. खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. या निवेदनात IT भवनचा वापर, 54 मीटर रस्त्याची निधी मंजुरी, डॉल्बी आणि लेझर नियमांचे पालन, भिक्षेकरी पुनर्वसन आणि झोपडपट्टीमुक्त सोलापूर यांसारख्या मुद्द्यांचा समावेश आहे. IT क्षेत्रात तरुणांसाठी संधी उपलब्ध करण्याची मागणी. सोलापूरच्या चिंचोळी MIDC परिसरातील 23 वर्षांपासून वापरात नसलेली IT भवन इमारत तरुण उद्योजकांसाठी खुली करण्यात यावी, अशी विनंती विकास मंचने केली आहे. IT क्षेत्रातील तरुणांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून पाठपुरावा करावा, असा आग्रह व्यक्त करण्यात आला. 54 मीटर रस्त्यासाठी निधी मंजुरीची मागणी. छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNS hospital ते राजस्व नगर या मार्गावरील 54 मीटर रुंदीच्या रस्त्याचे काम DPDC तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांमधून निधी मंजूर करून पूर्ण करण्यात यावे, अशी मागणी विकास मंचने केली आहे. सोलापूरमधील उत्सवांमध्ये डॉल्बी आणि लेझरचा गैरवापर रोखण्यासाठी न्यायालयीन नियमांचे पालन करावे, असे निर्देश सोलापूर पोलीस आयुक्तालय आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला द्यावेत, अशी मागणी करण्यात आली. सिद्धेश्वर मंदिर आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासह जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंदिरांचे परिसर भिक्षेकरी मुक्त करून त्यांचे पुनर्वसन करण्यात यावे. सोलापूर पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे, असे मत विकास मंचने मांडले. सोलापूर शहरात झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांसाठी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाद्वारे प्रकल्प राबवून शहर झोपडपट्टीमुक्त करावा, अशी मागणी मंचने केली आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, ॲडव्होकेट दत्तात्रय आंबुरे, विजय कुंदन जाधव, प्रशांत भोसले, सारंग तारे, गणेश शिलेदार, भारत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आपण सर्वजण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचे पाईक आहोत. समाज बांधवांच्या आरक्षणासाठीच्या लढ्याला नक्कीच यश मिळेल. आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आमरण उपोषणकर्त्यांसमवेत महादेव कोगनुरे यांनी भेट देऊन संवाद साधला. धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी पंढरपूर येथे चालू असलेल्या राज्यव्यापी आमरण उपोषण स्थळी भेट देऊन MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा काँग्रेस नेते महादेव कोगनुरे यांनी राज्यातून उपस्थित असलेल्या उपोषणकर्त्यांची विचारपूस केली. यावेळी जालन्याचे दीपक बोराडे, बीडचे यशवंत गायके, अहिल्यानगरचे विजय तमनर, साताऱ्याचे गणेश केसकर, पुण्याचे योगेश धरम यांची तसेच राज्यभरातून आलेल्या समाज बांधवांची भेट घेतली. आपल्या वतीने आरक्षण लढ्यास पाठिंबा दिला. यावेळी सोलापूरचे उपोषणकर्ते माऊली हळणवर यांची प्रकृती स्थिर नसल्याने ते दवाखान्यात उपचार घेत असल्याने त्यांची विचारपूस करण्यासाठी तसेच राज्यव्यापी आरक्षणास पाठिंबा देण्यासाठी महादेव कोगनुरे यांनी दवाखान्यात त्यांची भेट दिली. समाजाविषयी सुरू असलेल्या लढ्यात आम्ही सक्रिय सहभागी असल्याचे सांगत संवेदना व्यक्त केल्या. याप्रसंगी कोगनुरे यांच्या समवेत दक्षिण सोलापूरचे ज्येष्ठ नेते राधाकृष्ण पाटील उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव जिल्हा परिषद गटातील मौजे चुंगी येथील सुप्रसिद्ध आंदोबा गणेश महिला मंडळ आणि हनुमान भजनी महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानातून भव्य मिरवणुकीचा शुभारंभ तालुक्याचे विकासरत्न माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे यांच्या हस्ते करण्यात आला. आंदोबा गणेश महिला मंडळ, हनुमान भजनी महिला मंडळ, हरिपाठ महिला मंडळातील महिला भगिनींच्या भव्य रिंगण सोहळ्याला प्रथम क्रमांकास पैठणी आणि साड्या फेटे मेत्रे यांच्याकडून देण्यात आले. याप्रसंगी चुंगीचे सरपंच सारिकाताई चव्हाण, माजी सभापती सिद्धार्थ गायकवाड, ज्येष्ठ नेते दिलीप तात्या काजळे, शिवराज गड्डे, कुरनूरचे सरपंच व्यंकटदादा मोरे, उद्योजक अशफाक अक्सापुरे, राजसाहेब चव्हाण, जनार्दन चव्हाण, युवा नेते विनीत पाटील, स्वामीनाथ कलकोटे, मेघराज चव्हाण, सोमनाथ चिकलांडे, कैलास चव्हाण, नामदेव चव्हाण, संग्राम चव्हाण, प्रतीक चव्हाण, विशाल जोगदे, जीवन पवार, पवन पवार आणि समस्त चव्हाण मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट येथे लायन्स क्लब ऑफ अक्कलकोट यांच्यातर्फे गणेशोत्सव सोहळ्यानिमित्त बंदोबस्त करणाऱ्या पोलीस बांधवांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक पोलीस अधिकारी अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी DYSP Vilas Yamawar, police अधिकारी अक्कलकोट, उत्तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे आणि पोलीस बांधव तसेच लायन्स क्लबचे अध्यक्ष शिवानंद नंदर्गी, सचिव सुधीर माळशेट्टी, खजिनदार डॉक्टर सुनील बिराजदार, मल्लीनाथ साखरे, प्रभाकर मजगे, शिवशरण तसेच विठ्ठल सर आदी लायन्स क्लबचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित.
इंगळगी गावच्या महात्मा गांधी तंटामुक्त गाव अध्यक्षपदी ज्येष्ठ नेते भुताळीबाबा गाडेकर यांची बिनविरोध निवड झाली. निवडीनंतर ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. इंगळगी ग्रामपंचायतीच्या वतीने मंगळवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी सरपंच विनोद बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामसेविका SG Narole यांनी विषयपत्रिकेचे वाचन केले. त्यानंतर तंटामुक्त अध्यक्षपदासाठी गावकऱ्यांनी भुताळी बाबा गाडेकर यांचे नाव सुचवले. सर्वांच्या अनुमतीने सरपंच विनोद बनसोडे यांनी त्यांची निवड जाहीर केली. यावेळी उपसरपंच गोदावरी प्रधान गुरव, मल्लिकार्जुन नरुटे, इंद्रजित माने, गोरख माळी, सागर धुळवे, बसवराज गाडेकर, भीमाशंकर बंदीछोडे, सुलतानी कोटे, राहुल कोटे, अमर माने, बसवराज गंभीरे, रविकांत घोडके, रेवण्णा स्वामी, सलीम शेख, सतीश वंजारे आदी उपस्थित होते. सर्वांना सोबत घेऊन गावच्या विकासासाठी तसेच तंटामुक्त गावच्या अभियानासाठी आपण काम करणार असल्याचे निवडीनंतर बोलताना नूतन अध्यक्ष गाडेकर यांनी सांगितले. ईद ए मिलाद निमित्त यंग स्टार ग्रुप मोदीखाना येथे दिल्ली येथील जामा मशिदीचे डेकोरेशन करण्यात आले. मोदी येथे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या मशिदींचे डेकोरेशन करण्यात येते. प्रत्येक वर्षी या मंडळाने विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन क्रमांक पटकावलेला असतो.
पुरनूर है जमाना, सुबह शबे विलादत, पर्दा उठा है किसका, सुबह शबे विलादत. अर्शे अजीम झूमे, काबा जमीन चूमे, आता है अर्श वाला, सुबह शबे विलादत.
गेल्या अनेक महिन्यांपासून इंगळगी येथे ग्रामपंचायतीच्या वतीने शिरवळ येथील धुबधुबी प्रकल्पात पाणी सोडण्याकरता निवेदन अर्ज देण्यात आले. त्याच पद्धतीने शिरवळ प्रकल्पातून 8 ते 10 गावांना पाणी पुरवठा होत असल्याने त्यासाठी उपजिल्हाधिकारी नाटेकर यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी तात्काळ मी माझ्या हाताने लवकरात लवकर या निवेदनाकडे तातडीने अंमलबजावणी करतो आणि पाणी सोडण्यासाठी जिल्हाधिकारी यांशी बोलून लवकरात लवकर शिरवळ प्रकल्पात पाणी सोडावे असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित सरपंच विनोद बनसोडे, उपसरपंच प्रतिनिधी प्रधान गुरव, माजी सरपंच अकबर शेख, विकास सहकारी सोसायटीचे चेअरमन शीलसिद्ध कोठे, मुबीन बागवान, प्रगतिशील शेतकरी नागनाथ कांबळे, प्रगतिशील शेतकरी नारायण भोपळे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे डायरेक्टर जन्मा सावकार, रविकांत घोडके यांची उपस्थिती होती. मिलाद निमित्त अक्कलकोट शहरात रॅली काढण्यात आली. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी कृषी सभापती मल्लिकार्जुन अण्णा पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशफाकभाई बळोरगी, सद्दाम पैलवान शेरीकर, वली अहमद कुरेशी, मुस्लिम समाजाचे माजी अध्यक्ष नूर बागवान आणि इतर मान्यवर आणि मुस्लिम बांधव उपस्थित होते.
माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा 25 सप्टेंबर रोजी होणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्याच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला. होम मैदान येथे होणाऱ्या महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळ्यास 40,000 लाभार्थी उपस्थित राहणार आहेत. सोलापूर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा 25 सप्टेंबर रोजी होम मैदान येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी 35 ते 40 हजार महिला लाभार्थी उपस्थित राहण्याचे नियोजन केले आहे. या ठिकाणी येणाऱ्या लाभार्थ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा व्यवस्थित मिळतील याची दक्षता सर्व संबंधित यंत्रणांनी अत्यंत काळजीपूर्वक घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी. विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघातील कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित विधानसभा निवडणूक 2024 कायदा आणि संस्था आढावा बैठकीत जिल्हाधिकारी मार्गदर्शन करत होते. यावेळी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, उपजिल्हाधिकारी संतोष पवार, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, पोलीस विभागाने लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणूक 2024 मध्येही जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत चोखपणे राहील यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात. लोकसभा निवडणूक कालावधीत जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी कॅश किंवा दारू जप्त करण्यात आली होती, अशा ठिकाणी पोलीस विभागाने सुरक्षा अधिक चोख ठेवावी. तसेच वल्नरेबल आणि क्रिटिकल मतदान केंद्रावर योग्य सुरक्षा पुरवण्यासाठी संबंधित उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांच्या समवेत पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करावी. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अनुषंगाने पोलीस प्रशासनाने नियोजन केलेले असून सर्व क्रिटिकल मतदान केंद्रांवर निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे सुरक्षा व्यवस्था देण्यात येणार असल्याचेही सांगितले. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ग्रामीण पोलीस दल तयार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांनी दिली. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था तसेच वल्नरेबल आणि क्रिटिकल मतदान केंद्राच्या अनुषंगाने सर्व पोलीस अधिकारी, सेक्टर ऑफिसर यांचे प्रशिक्षण 21 सप्टेंबर रोजी ठेवण्यात येणार आहे. या प्रशिक्षणात सर्व संबंधित अधिकाऱ्यांना त्या अनुषंगाने सविस्तर प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निरा. धनगर समाजाची एसटी प्रवर्गामध्ये अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी गेल्या 8 दिवसांपासून सकल धनगर समाजाच्या प्रतिनिधींचे टिळक स्मारक पंढरपूर येथे आमरण उपोषण सुरू आहे. डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. यावेळी त्यांच्या समवेत निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे उपस्थित होते. 15 सप्टेंबर 2024 रोजी सह्याद्री अतिथीगृहावर राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या समवेत सकल धनगर समाजाच्या प्रतिनिधींसोबत झालेल्या बैठकीत घेण्यात आलेले मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरी असलेल्या निर्णयाची प्रत विभागीय उपायुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी उपोषणस्थळी सविस्तर वाचून दाखवली. सदर प्रत उपोषणकर्त्यांना देण्यात आली.
समाजासाठी आपण सुदृढ आणि व्यवस्थित राहणे गरजेचे असून उपोषणकर्त्यांना उपोषण सोडण्याची विनंती त्यांनी यावेळी केली. त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर. 13 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत हरिभाई देवकरण प्रशाला येथे शहरस्तरीय व्हॉलीबॉल अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये MIDC परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशालेने 14 वर्षांखालील मुलांच्या संघाने VM Mehta प्रशालेचा 2-1 या फरकाने अंतिम सामन्यात पराभव करत विजेतेपद पटकावले. 14 वर्षांखालील मुलीच्या संघाने अंतिम सामन्यात BQK girls हायस्कूलचा 2-1 ने पराभव करत विजेतेपद पटकावले. या स्पर्धेत स्वामी विवेकानंद प्रशालेने दुहेरी मुकुट संपादन केला. 17 वर्षांखालील मुलांना उपविजेतेपद मिळाले. स्वामी विवेकानंद प्रशालेच्या 17 वर्षांखालील मुलांच्या संघाने या स्पर्धेत विजेतेपद पटकावले. या सर्व यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार प्रकाश येलगुलवार, उपाध्यक्ष अनुगीता पवार, जनरल सेक्रेटरी KD Patil, Shashibhushan Yelgulwar, मुख्याध्यापक सीमा श्रीगोंदेकर यांनी अभिनंदन केले. खेळाडूंना क्रीडा शिक्षक सुभाष माने, गणपती कोळी, खंडू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. विजेत्या दोन्ही संघांचे अहमदनगर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जिल्हा शिवसेना प्रणित कामगार सेना यांच्या वतीने DSK महानगरपालिका प्राथमिक शाळा विजयनगर येथे अभिष्ट चिंतन सोहळा श्रीरंग कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कामगार सेना जिल्हाध्यक्ष तेंगेळी हे होते. अक्कलकोट तालुका कामगार सेना तालुका प्रमुख स्वामीनाथ हेगडे, अक्कलकोट शिवसेना शहर महिला आघाडी प्रमुख वैशाली हावनूर, माहिती अधिकार अक्कलकोट सह प्रचार प्रमुख लक्ष्मी रामनळी, अक्कलकोट कामगार सेना शहर उपाध्यक्ष आकाश बबलाद, मनोज एकमल्ले, प्रतिभा एकमल्ले, सायबण्णा तेगेळी, आविष्कार गायकवाड, जगदेवी शर्मा, नितीन होळेकर, शुभांगी गायकवाड, अर्चना पवार आदी मान्यवरांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत सोलापूर महानगरपालिका सोलापूर मार्फत सदर आवास योजनेची अंमलबजावणी केली जाते. मंजूर झालेल्या 287 लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांचे घरकुलाचे बांधकाम पूर्ण झालेले आहे त्या लाभार्थ्यांना गृहप्रवेश करण्यासाठी माननीय केंद्र शासन यांनी सर्व अंमलबजावणी यंत्रणांना गृहप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यास कळवले होते. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्या उपस्थितीत घरकुल पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि नूतन वास्तूमध्ये गृहप्रवेश केलेल्या लाभार्थ्यांचा सत्कार उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपायुक्तांनी मनोगतात सांगितले, सर्व लाभार्थ्यांनी आजपासून नव्याने बांधलेल्या घरामध्ये गृहप्रवेश करावा. यावेळी नगर अभियंता यांनी प्रत्येक लाभार्थ्यांचे वैयक्तिकरित्या घरकुल बांधण्यात येत असताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर केलेली मात याविषयी लाभार्थ्यांशी हितगुज केले. कार्यक्रमात उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका अकुलवार, प्रधानमंत्री शहर तांत्रिक कक्षाचे MIS तज्ज्ञ नागनाथ पद्मगोंडे, समाज विकास तज्ज्ञ सिद्धाराम मेंडगुदले, नगर रचना तज्ज्ञ पूजा भूतनाळे, स्थापत्य अभियंता प्रशांत गुंड यांची उपस्थिती होती. गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार राष्ट्रपिता महात्मा गांधीजींना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली अर्पण करण्यासाठी 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याची पूर्वतयारी म्हणून स्वच्छ भारतासाठी स्वयंप्रेरणा आणि सामूहिक कृतीला बळकटी देण्यासाठी 2017 पासून स्वच्छता ही सेवा पंधरवडा साजरा केला जात आहे. 17 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 दरम्यान स्वच्छता ही सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून यावर्षी स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या मूलमंत्राच्या आधारे सदर अभियान राबवण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त मच्छिंद्र घोलप, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली राखी माने आरोग्य अधिकारी आणि त्यांची टीम यांच्या सहकार्याने मनपा आवारामध्ये 17 ते 27 सप्टेंबरमध्ये सोलापूर महानगरपालिकेकडील सर्व सफाई मित्रांना मोफत वैद्यकीय तपासणी, आधार अपडेट कॅम्प, PM सुरक्षा विमा योजना, PM Jeevan Jyoti विमा योजना सफाई मित्रांना लाभ द्यायचा शुभारंभ करण्यात आला. या मोहिमेमध्ये मुख्य सफाई अधीक्षक बिराजदार, सफाई अधीक्षक चराटे, झोन 1 मुख्य आरोग्य अधीक्षक आणि सर्व आरोग्य निरीक्षक उपस्थित होते. पहिल्या दिवशी झोन 1 कडील सर्व सफाई मित्रांनी या योजनेचा लाभ घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.